श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आजचा हा संदेश स्वामींनी तुमच्यासमोर आणला आहे स्वामी तुमच्या कुटुंबावर येणारे मोठे संकट आज टाळतील आणि यासोबत स्वामी तुला एक मोठा आशीर्वाद देणार आहे त्यामुळे या स्वामी संदेशाला दुर्लक्ष न करता याला संपूर्ण शेवटपर्यंत ऐक आणि यासोबत या स्वामी संदेशाला तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण नक्की व्हॉट्सअपला शेअर करा जर का आपण या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आप आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलला सबस्क्राईब करून बिल नोटिफिकेशन ऑन करा त्यांनी तुम्ही आपल्या स्वामी समर्थ परिवाराचा एक सदस्य बनाल आणि यासोबत हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक करून शेअर करायला विसरू नका लोकांनी पुढे हात पसरवण्यापेक्षा स्वामी समर्थांपुढे हात पसरवा उंजळभर नाही तर झुळी भरवून मिळेल जेव्हा जेव्हा तुला माझी गरज असेल तेव्हा तेव्हा तुझ्यासाठी नक्कीच धावत येईल हाच तुला माझा आशीर्वाद मननिर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा भगवंत कायम आपल्या पाठीशी असतो जीवनात संधी मिळाली तर बना स्वार्थी नको कधी कधी ज्या गोष्टी आपल्या सर्वात जास्त त्रास देतात त्या आपल्याला जीवनाचे सर्वात मोठे धडे शिकवतात तक्रार करण्यासाठी मन व्यक्त करण्यासाठी पण एक हक्काचे व्यक्ती हक्काचं नातं जरुरीचे असते आणि माझे तेच नातं आहे स्वामी तुमच्याशी स्वामी म्हणतात सत्याच्या वाटेवर स्वाभिमानाने चालताना एकटे पडला तरी चालेल पण स्वार्थासाठी चुकीचे समर्थन करणाऱ्यांच्या गर्दीत सामील होऊ नका इतिहास पराभवाची सुद्धा नोंद घेतो फक्त संघर्षात दम असला पाहिजे स्वामी सांगतात आयुष्यात कठीण काळात आपली नेते जेव्हा आपल्याला नाचवत असते ना तेव्हा सर्वात जास्त ढोल वाजवणारे काहीजण आपल्यातलेच लोक असतात स्वामी म्हणतात कोणाशी बरोबरी करत बसू नका तुम्ही तुमच्या मार्गाने चालत राहा आज ना उद्या तुमचे पण सुखाचे दिवस नक्की येतील यावर विश्वास ठेवा ते आलं तर एखाद्याला सुख देऊन पहावं दुःख तर सगळेच देतात स्वामी म्हणतात मन, मन निर्मळ आणि स्वभाव प्रेमळ ठेवा फसवणारा जरी कोणी असला तरी वाचवणारा तुमच्या पाठीशी उभा आहे स्वतःच्या दुःखाचं प्रदर्शन करू नका कोण कौन कोणाचं नसतं या जगात म्हणून संकटाच्या साताड्यावर पाय देऊन उभे राहा कारण एक दिवस ही संकट तुम्हाला नवा मार्ग दाखवतात स्वामी सांगतात योग्य वेळ येऊ दे जगात कुठे कुठलीही गोष्ट विनाकारण घडत नसते आणि जिथे तुझी सहनशक्ती संपेल तिथे आम्ही असू स्वामी सांगतात स्वामी सांगतात इथेच कमवायचे आहे आणि इथेच कमवायचे आहे म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी चालेल पण कोणाचे मन दुखावू नका कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं करून पहावी प्रार्थना कधीतरी कोणताच मार्ग नसताना चिमूटभर मागितलं तर फळ देतील काही शिल्लक नसताना स्वामी म्हणतात जो माणूस दुसऱ्यांच्या अडचणीत धावत जातो तो, तो मात्र स्वतःच्या अडचणीत एकटा पडतो खरे नाते तेच असते जे तुम्हाला भूतकाळाचा खट स्वीकारते वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला धीर देते प्रेम देते आपल्याला किती लोक ओळखतात ते महत्त्वाचं नाही तर का ओळखतात हे महत्त्वाचं आहे मी आहे म्हणून सगळे आहेत याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार ठेवा आयुष्यात कधीच एकटेपणा येणार नाही स्वामी म्हणतात एखाद्याकडून अपेक्षा भंग झाल्यावर त्याच्यावर नाराज होण्यापेक्षा स्वतःवर नाराज व्हा कारण अपेक्षा ठेवण्याची चूक आपणच करत असतो माझे स्वामी म्हणतात कोणाच्या सोबतीची अपेक्षा ठेवून चालल्याने ना लक्ष साध्य होतं ना आनंद मिळतो म्हणूनच माणसानं स्वतःच्या कर्मावर विश्वास ठेवून वाटचाल करावी स्वामी सांगतात त्याच माणसाच्या डोळ्यात पाणी येतं ज्याने एखादं नातं टिकवण्यासाठी प्रयत्न केलेले असतात मतलबी माणसाच्या डोळ्यात ना पाणी असतं ना मनात दुःख माणसाने पैशापेक्षा जास्त पुण्य कमवावं पैसा कमवला तर त्याला ठेवायला जागा लागते तसं पुण्याचं नाही ते दिसत नाही पण वेळ आली की बरोबर समोर उपभोगता येतं कारण कमवलेल्या पैशांचं काम जिथं थांबतं तिथूनच केलेल्या पुण्याचं काम चालू होतं संघर्ष हा निसर्गाचा आमंत्रण आहे जो स्वीकारतो तोच पुढे जातो शांतता हे प्रत्येक प्रश्नांचे दिलेलं सुंदर उत्तर असते आणि संयम हे परिस्थितीला दिलेलं प्रत्युत्तर असते जीवनात नेहमी हाच प्रयत्न असावा की आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्याचा विश्वास कधीच तुटू नये स्वामी म्हणतात तुम्हाला मदत करणाऱ्यांना कधीही विसरू नका तुमच्यावर प्रेम करणाऱ्याचा कधीही तिरस्कार करू नका आणि तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना कधीही फसवू नका संकटांचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो पण तो कायम मुक्कामाला राहत नसतो म्हणून मानवाने जीवनात येणारे प्रत्येक क्षण आनंदाने घालवायचे स्वामी सांगतात जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर पहिल्यांदा संकटाशी मैत्री आणि भीतीला सामोरे जायला शिका जीवनाचे एक तत्व आहे जो तुम्हाला भीती दाखवतो त्याच्यासमोर उभे राहा चार लोकांनी काय साथ सोडली लोकांना वाटलं संपलोय मी पण माझ्या पाठीशी माझे स्वामी आहेत एवढं लक्षात ठेवा श्रीमंताकडे बघून त्यांच्यासारखे जगण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा गरिबाकडे बघून जगलं की आयुष्याबद्दल कसल्याच तक्रारी उरत नाही धोका हा मंदिरातल्या प्रसादासारखा असतो थोडं का होईना पण प्रत्येकाच्या वाटेला येतोच श्री स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी